एक दोन वर्षापूर्वी एक न्यूज खूप फेमस झाली होती बघा. एक C E O thirty seven thirty eight years एजचा, सदोतीस अडोतीस वर्ष वय होतं त्याचं, आणि तो जिममध्ये व्यायाम करता करता त्याला हार्ट अटॅक येऊन गेला. असे बरेचसे इन्सिडेंट झाले आहेत की जे व्यायाम करतात प्रॉपर तरी पण त्यांना हार्ट अटॅक येतो, आजारी पडतात किंवा बरंच काय काय होतं आणि त्यामुळे त्यांचं डेथ झालेली आहे. आता प्रश्न असा आहे, हा C E O thirty seven इयर्सचा असूनही आणि रोज रेग्युलर व्यायाम करून चांगली फिट बॉडी असूनही त्याची डेथ झाली का? बरोबर ना? ॲक्च्युली होतं काय बघा, आपली बॉडी ज्या वेळेस आपण तिला कष्ट देतो, दोन प्रकारचे कष्ट असतात बघा. एक असतात शारीरिक कष्ट आणि दुसरे असतात मानसिक कष्ट. ज्यावेळेस शारीरिक कष्ट दिले जातात त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं प्रोटीनने आपली बॉडी काय करते, आपली स्नायूला रिकवर करते किंवा डी एन ए रिकवर करते. म्हणजे बॉडी आपलं बॉडी रिकव्हरी करण्याचं काम करते. एक झालं फिजिकल रिकव्हरी. दुसऱ्या प्रकारची रिकव्हरी आहे मेंटल रिकव्हरी. म्हणजे ज्यावेळेस आपण थकू, मेंदू ज्यावेळेस थकेल त्यालासुद्धा आराम लागतो. ॲक्च्युली त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, मेंदू कुठल्या लेवलला झोपतो ते. ओके, त्याला आता आपल्या शास्त्रात म्हटलेलं आहे की मेडिटेशन म्हणजे झोपणं हे सुद्धा एक प्रकारचं मेडिटेशन आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्याच्या पण लेवल आहेत. जर तुम्हाला स्वप्न पडलं तर मे बी पूर्ण प्रकारे तुमचा पूर्ण प्रमाण याच्यात तुमची हे होणार नाही, रेस्ट होणार नाही तुमच्या मेंदूची. पण जर एकदम गाढ झोप लागली, काहीच कळालं नाही, कधी कधी असं होतं बघा, झोपलो आणि अरे लगेच सकाळ झाली, असं कसं झालं, त्याला बोलतात गाढ झोप. त्यावेळेस म्हणजे तुमची बॉडी पण झोपेत असते, आराम करते आणि तुमचा मेंदूसुद्धा आराम करतो. हे मी तुम्हाला का सांगतोय, हा जो सी ई ओ होता तो मेंटल कष्ट पण घ्यायचा, म्हणजे मेंदूला पण खूप त्रास द्यायचा आणि बॉडीला पण त्रास द्यायचा. आता साधं उदाहरण देतो, माझ्याकडे आता हे ॲपलचं वॉच आहे. ओके, मी स्वतः अनुभव केला आहे म्हणून सांगतो. ज्या ज्या वेळेस मी रात्री जागलोय आणि जर सकाळी मी जर व्यायामाला गेलो आणि कार्डिओ चालू केला, कार्डिओ म्हणजे काय, ज्याने हार्टचं पंपिंग वाढतं आपलं, ओके, हार्ट रेट वाढतो. तर मला असं जाणवलं, ज्या ज्या वेळेस मी मेंदूला आराम दिला नाही किंवा रात्री जास्त जागलो, सकाळी माझा हार्ट रेट रेग्युलर जो हार्ट रेट असतो ना त्याच्यापेक्षा जास्त असायचा कायम. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिनचं प्रमाण म्हणजे विषारी पदार्थांचं प्रमाण जास्त आहे. का? कारण रात्री आपण वेळच दिला नाही. रात्रभर झोपल्यानंतर शरीर आपलं विषारी जे द्रव आहे ते बाजूला काढतं आणि सकाळी आपण वॉशरूमला गेल्यानंतर ते बाहेर पडतात, बरोबर. ही नॅचरल प्रोसेस आहे, त्यात काही हे नाही. पण जर तुम्ही रात्री शरीराला वेळच दिला नाही, रात्रभर जागत बसले, मूवी बघत बसले, विनाकारण काही करत बसले, किंवा आता तो सी ई ओ होता तर रात्रभर काम करत बसला असेल, तर ते टॉक्सिन्स तसेच राहतात. आता बघा, प्रश्न आला शरीराला, टॉक्सिन्स ऑलरेडी तुमच्या शरीरात आहेत, म्हणजे काय विषारी पदार्थ, म्हणजे आप तुमचं जे हार्ट आहे ऑलरेडी काय करतं तुमचं हार्ट, जे ब्लड आहे तुमचं, जे शुद्ध रक्त आणि अशुद्ध रक्त, बरोबर, ते फुफ्फुसाला देतं आणि फुफ्फुस आपलं शुद्ध रक्त करून देतं. म्हणजे रात्री टॉक्सिन्स आपल्या शरीरात असल्यामुळं ते ऑलरेडी ओव्हरटाईम करतंय. रात्रीचे टॉक्सिन्स फुफ्फुसाद्वारे ते ब्लडमधून बाहेर करायचं ऑलरेडी काम चालू आहे त्याचं, कारण रात्री तुम्ही त्याला प्रॉपर झोप दिली नाही, त्याच्यामुळं ते ऑलरेडी ओव्हरटाईम करत असल्यामुळे तुम्ही परत जिममध्ये गेले. जिममध्ये गेल्यानंतर हार्ट रेट आणखी वाढला. ओके, हार्ट रेटचा मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला होता, दोनशे वीस <clears throat> वजा तुमचं एज, वय, मेटाबॉलिक एज किंवा तुमचं जे एज असेल ते पकडा, ते तुमचं हार्टचं अप्पर लिमिट आहे. म्हणजे आता ते एकदमच फिक्स लिमिट असं काही नाही, ओके, पण तिथपर्यंत हार्ट रेट गेला त्याच्यावरती शक्यतो जाऊ देऊ नका असं डॉक्टर लोकांचं म्हणणं आहे. ओके, आपण त्याला मान्य करू. दोनशे वीस वजा तुमचं वय हा फॉर्म्युला आहे, लक्षात घ्या तुम्ही. आता हा जो सी ई ओ होता यांनी रात्रभर काम केलं, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, सकाळी व्यायामला जायचं रोज, म्हणजे व्यायाम मी चुकवणार नाही असं तसं. पण एक गोष्ट तो विसरला बघा, आपल्या बॉडीचं टॉक्सिन्स गेले नाही, मेंदूला अजिबात रेस्ट मिळाली नाही. हां, आणखी एक, मेंदू आपला शरीरातलं वीस टक्के जी एनर्जी आहे, ट्वेंटी पर्सेंट एनर्जी हा मेंदू खातो बघा. सगळ्यात मोठं मशीन आहे शरीरातलं मेंदू म्हणजे हा, कारण भरपूर कॅल्क्युलेशन्स चालतात. सगळ्यात मोठा कम्प्युटर, एवढा मोठा कम्प्युटर अजून माणसाला बनवता आलेला नाही आहे. ओके, त्याच्यामुळे त्याला एनर्जी पण जास्त लागते मोठं मशीन. तर जेवढं आपण खातो त्यातलं वीस टक्के एनर्जी आपलं मेंदू खातो. त्याच्यामुळे त्यांनी दोन्ही याला आराम दिला नाही, ना शरीराला दिला, वरतून जास्त कष्ट केले जिममध्ये, ना बॉडीला दिला, ना मेंदूला दिला. त्याच्यामुळे त्याच्या शरीरातले टॉक्सिन्स लेवल वरती गेली. हार्ट हार्ट सांगितलं ना ऑलरेडी काय करत होतं, ओव्हरटाईम करत होतं. आता ओव्हरटाईम करत असल्यामुळे त्याचं पंपिंग रेट हाय झाला आणि ते त्याचा त्याला हार्ट अटॅक आला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ठीक आहे, त्या सी ई ओची केस आपल्याला समजली, किंवा जे हिरो लोक पण बरेचसे गेले. आता ह्या हिरो लोकांचं तर तुम्ही किंवा जे सेलिब्रिटीज आहेत त्यांचा तर विचारच करू नका, किंवा त्यांच्या, कारण त्यांच्या दोन लाईफ असतात, एक या बाजूची लाईफ असते आणि एक या बाजूची, जे आपल्याला दिसते ते तसं अजिबात नसते. त्यामुळे ते काय काय टॉक्सिन्स, काय काय विषारी पदार्थ त्यांच्या शरीरात टाकतात, किती रात्री जागतात आणि परत व्यायामाला जातात, त्यांना सगळंच पाहिजे असतं. सगळं भेटत नाही मित्रांनो, सगळं भेटत नाही. त्यामुळं हे जे केसेस आहेत सेलिब्रिटी लोकांच्या किंवा नटनटे, हिरो हिरोईन किंवा जे टॉप लेवलचे लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांचं हार्ट त्यांना धोका देतं बघा आणि त्यांची डेथ होते.
आता या असे भरपूर उदाहरणं आहेत, पण आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे? आता तुम्ही विचारणार, मग सर किती तास झोपायचं, किती तास आराम द्यायचा आणि कसा द्यायचा, बरोबर ना प्रश्न आहे. हे बघा, आपल्या शास्त्रानुसार किंवा बायोलॉजिकली आपल्याला रात्री अकरा वाजता, रात्री साडे अकरा ते सकाळी साडेतीन यावेळेस कुठल्याही परिस्थितीत गाढ झोपेत असलं पाहिजे. परत लक्षात घ्या, रात्री साडे अकरा ते सकाळी साडेतीन हा जो पिरियड आहे ह्यावेळेस तुम्ही झोपलेलेच असला पाहिजे, कारण तोच टाईम आहे बॉडीचा हे सगळे टॉक्सिन्स बाहेर काढण्याचा आणि आराम करण्याचा, बायोलॉजिकली आणि शास्त्रानुसार पण. आता आता तुम्ही अनुभव घेतला असेल बघा कधी, जर तुम्ही या पिरियडमध्ये कधी जागलेले असाल ना तर दुसऱ्या दिवशी दिवसभर जरी झोपला ना तरी झोप होत नाही. का? तो इफिशियंट वेळ आहे आपल्या बॉडीचा, तो इफिशियंट वेळ आहे, त्यावेळेस मॅक्सिमम पटपट टॉक्सिन्स बाहेर काढते बॉडी. ते ठरलेली वेळ आहे त्याची. जर ठरलेल्या वेळेला जर ठरलेलं काम झालं तर ते योग्य होतं आणि सा फास्ट होतं, बरोबर ना? तसंच आहे बॉडीचं, जर त्याची ठरलेली वेळ आहे तर त्यावेळेस ते टॉक्सिन्स फटफट बाहेर काढतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही दिवसभर जरी झोपला, समजा साडे अकरा ते साडेतीनपर्यंत यावेळेत तुम्ही दोन तीन तास जागला आणि सा दिवसभर जरी झोपला दुसऱ्या दिवशी तरी ते टॉक्सिन्स बाहेर निघत नाहीत. कधीही लक्षात ठेवा. त्यामुळं असं टाइम टेबल ठरवा की तुम्ही साडे अकरा ते साडेतीन यावेळेस गाढ झोपेत असला पाहिजे. गाढ झोपेत, झोपायची वेळ नाही सांगत मी तुम्हाला, गाढ झोपेची वेळ सांगतोय. मग त्याच्यासाठी आता माझं उदाहरण घ्या, मी काय करतो, मी दहा वाजताचं माझं झोपेची वेळ ठरवलेली आहे. आज नाही, मागचे चार पाच वर्ष झाले माझी झोपेची वेळ ही दहा वाजताची आणि सकाळी साडेपाचला उठण्याची वेळ आहे. त्यामुळे काय होतं, साडे अकरा वाजेपर्यंत मला गाढ झोप लागून जाते प्रॉपर. साडेतीन वाजेपर्यंत मी गाढ झोपेत असतो. त्याच्यामुळे शरीराचे टॉक्सिन्स प्रॉपर बाहेर निघले जातात, आराम होतो. आता मी जिमला पण जातो, व्यायाम करतो, त्याच्यामुळे मला आठ तासाची झोपेची गरज असते. त्यामुळे रात्री दहा ते साडेपाच वाजेपर्यंत माझी प्रॉपर झोप होते, एक सात आठ तासाची झोप होते. ओके, त्यामुळे ही झोप ही शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे, तुमच्या हार्टसाठी खूप महत्त्वाची आहे, जसा व्यायाम महत्त्वाचा आहे आणि जसा डाएट महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा पार्ट आपला राहिला होता कव्हर करायचा, आज आपण तो कव्हर केला. त्यामुळे प्रॉपर झोप घ्या, शांत झोप घ्या. झोपण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आजच्या युगात हे जे डिव्हाइस आहे ना मोबाईल, बघू नका. ओके, कमीत कमी अर्धा तास मोबाईलला बाजूला ठेवा. जर दहाला झोपायचं असेल तर साडेनऊपासून मोबाईल बाजूला ठेवा. गजर लावा ना, ज्यावेळेस गजर चालू होईल त्यावेळेस मोबाईल बाजूला ठेवून द्यायचा, काही फरक पडत नाही, दुनिया इकडची तिकडं होत नाही. पण तुमची हेल्थ महत्त्वाची आहे बघा. जर तुम्ही हेल्थ चांगली असेल, तुम्ही हायेस्ट एनर्जी लेवलमध्ये असाल, दुसऱ्या दिवशी जर फ्रेश असाल तर तुम्ही चांगलं काम करणार आहेत आणि टॉप लेवलनी परफॉर्म करणार आहेत कुठल्याही गोष्टीत. त्यामुळं प्रॉपर झोप घ्या, गजर लावा. मोबाईल अर्धा तास अगोदर, झोपायच्या अगोदर वापरू नका, ठेवून द्या आणि सकाळी प्रॉपर फ्रेश उठा. सगळे टॉक्सिन्स क्लीन करून उठा. हार्टला ओव्हरटाईम देऊ नका आणि अशा रीतीने तुम्ही हेल्दी आयुष्य जगाल. नमस्कार.